आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सागर गवळी, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. आज पुणे किंवा महाराष्ट्र पोलीस दलातील जे वायरलेस डिपार्टमेंट होतं ते आता कम्युनिकेशन अँड I T department झालेलं आहे. त्या डिपार्टमेंटच्या खात्याच्या कामाविषयी आपण आणखी माहिती जाणून घेऊया.
अ, नमस्कार. अ, आत आमचं जे डिपार्टमेंट आहे पोलीस अ, महाराष्ट्र पोलीस कम्युनिकेशन आणि I T डिपार्टमेंटचं नाव आहे. पूर्वीच अ, आमच्या डिपार्टमेंटचं नाव महाराष्ट्र पोलीस वायरलेस असं होतं. आता आम्ही अ, आमचं जे मुख्य कार्य आहे ते पोलीस डिपार्टमेंटला कम्युनिकेशन सुविधा पुरवणे. कम्युनिकेशन म्हणजे दोन प्रकारचं आहे, त्याच्यामध्ये व्हॉइस कम्युनिकेशन आणि डेटा कम्युनिकेशन. तर व्हॉइस कम्युनिकेशनमध्ये पण दोन प्रकार आहेत, इंटर डिस्ट्रिक्ट कम्युनिकेशन आणि इंट्रा डिस्ट्रिक्ट कम्युनिकेशन, म्हणजे जिल्ह्यातल्या जिल्ह्यातलं कम्युनिकेशन आणि दोन जिल्ह्यामध्ये लागणारं कम्युनिकेशन. तर जिल्ह्यातलं जे कम्युनिकेशन आहे ते व्ही एच एफमध्ये चालतं, म्हणजे व्हेरी हाय फ्रिक्वेन्सीमध्ये किंवा अल्ट्रा हाय फ्रिक्वेन्सीमध्ये यू एच एफमध्ये. परंतु जिल्हा इंटर डिस्ट्रिक्ट जे कम्युनिकेशन आहे म्हणजे आंतरजिल्हा कम्युनिकेशन ते सॅटेलाईट थ्रू चालतं, म्हणजे किंवा त्याला पोलनेट असं नाव आहे. पूर्वी आम्ही व्ही सॅट होतं आमच्याकडे, आता पोलनेट आहे की त्याच्यामधून आपण अ, महाराष्ट्रातील सगळे जिल्हे एकमेकांना वायरलेसद्वारे मेसेजची देवाघेवाण देवाणघेवाण करण्यात येते, परत इमेजेस पाठवण्यात येतात, असे आमचे अ, कार्य चालते. त्याच्यामध्ये अ, जे इंटर डिस्ट्रिक्ट कम्युनिकेशन आहे त्याच्यामध्ये V H F, U H F, walkie talkie असतात, सेट असतात. आता हा जो आमचा स्टॉल आहे या स्टॉलमध्ये आम्ही मुख्यत्वे नागरिकांना माहिती नसतं की पोलीस डिपार्टमेंटमध्ये वायरलेस म्हणजे काय. आमची आम्ही पडद्याच्या मागं काम करणारे लोक, बिहाइंड the curtain काम करणारे लोक आहोत. तर याच्यामध्ये अ, आम्ही असं दर दर्शवलेलं आहे की पूर्वी जेव्हा पोलीस दलाची स्थापना झाली एकोणीसशे पन्नास सालापासून कुठले सेट वापरत आहेत जुने, जे पहिल्या महायुद्धात आणि दुसऱ्या महायुद्धात वापरले गेले, ह्या सेटपासून ते आत्ता जे वापरतात अत्यंत अत्याधुनिक सेट आहे की ज्याच्यामध्ये अ, वापरणाऱ्याचं जी पी एस लोकेशनसुद्धा मिळू शकतं, त्यानंतर त्याचं अ, तो एस एम एस पण पाठवू शकतो त्या वायरलेस सेटद्वारे. या प्रकारची यंत्रणा आम्ही ठेवलेली आहे. आणि त्याच त्याच प्रकारे अ, जी लहान मुलं आहेत, शाळेतली मुलं आहेत, त्यांना ती वॉकीटॉकीवर बोलताना कसं अ, बोलायचं ते पण आम्ही देतो, म्हणजे त्यांना थोडा आनंद मिळतो आणि पोलीस खात्याविषयी एक जवळीक निर्माण होते, त्यांना त्याविषयी भीती वाटत नाही. ह्याचा आम्ही काटोकाट प्रयत्न केलेला आहे.
मग याच्यामध्ये डायल एकशे बारा पण तुमच्याकडे?
डायल एकशे बारा, आम जवळजवळ डायल एकशे बाराचं जे एक्झिक्युशन आहे ते वायरलेसचे लोकच करतात. कंट्रोल रूममधून आमचे जे वायरलेस ऑपरेटर बसलेले असतात ते पूर्णपणे एक्झिक्युशन केलं जातं. डायल एकशे बारावर एखादा जेव्हा कॉल येतो, कुठं काही ॲक्सिडेंट झाला असेल किंवा काही वाईट घटना घडली असेल, तर ती लगेच वायरलेस सेटद्वारे कॉल करून त्या ठिकाणी आपण लगेच मदत, पोलिसांची मदत पाठवतो. आमचा त्यात सहभाग पन्नास टक्के सहभाग वायरलेसचा आहे.
आपण पाहिलं की कशा प्रकारे या डायल एकशे बारा असेल किंवा वायरलेस जो काही पोलिसांमध्ये जे एकमेकांना जे संदेश पाठवण्यासाठी जी यंत्रणा वापरली जाते ती यंत्रणा चालवणारे हे पोलीस कर्मचारी आहेत. त्यांच्याकडून आज आपण पूर्ण माहिती जाणून घेतली. मी सागर गवळी, maharashtranewsmarathi, पुणे.